उन्हाळ्याचे दिवस, मुलांच्या सुट्ट्या आणि त्यातल्या त्यात माहेरपण, आणि माहेरपणाला आल्यानंतर आपल्या आवडीचा काहीतरी मस्तपैकी बेत, आणखी काय हवं? नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू होते आणि मी माझ्या माहेरी आलेली आहे. तर आज माझ्या माहेरी माझ्या भावाने मस्त ताजे ताजे असे खेकडे आणले आणि हे खेकडे आम्ही सावजी पद्धतीने करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता की हे खेकडे पण एकदम मस्त ताजे ताजे आहेत. तर या खेकड्यांना सर्वात आधी एका बकेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याला चिमट्याने बाहेर काढलेलं आहे. तर सर्वात आधी आपण हे खेकडे कसे साफ करायचे ते बघणार आहोत. तर खेकड्यांना चिमट्यामध्ये पकडल्यानंतर त्याच्या ज्या नांगी आहेत त्या आपल्याला अशा हाताने मुरगळून घ्यायच्या आहेत आणि त्या तोडून घ्यायच्या आहेत. आणि त्याचा जो मधला भाग आहे असा खुला करून तो पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर याला सुरीनी मधोमध असे दोन काप करायचे आहेत. तर याचा जो मधला भाग असतो त्याच्यामध्ये पण घाण साचलेली असते, तीसुद्धा आपल्याला हाताने काढून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये वाळू वगैरे असते तर ती सगळी काढून आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहेत. आता या खेकड्यांचे तुकडे करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि मग एका भांड्यामध्ये पाणी घेऊन ते आपल्याला स्वच्छपणे 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचे आहे. इथे आता आपले भाजी करण्यासाठी हे खेकडे तयार झालेले आहेत. नंतर आता आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. तर आज आपण सावजी पद्धतीने खेकड्याचं कालवण म्हणजेच खेकड्याची रस्सा भाजी करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवरती सुकं खोबरं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर एक कांदा घेऊन तो पण असा छान भाजून घ्यायचा आहे. आता इथे कांदा आणि खोबरं छान भाजून झालेला आहे आणि खोबऱ्याचा जो जास्त जळलेला भाग आहे तो असा सुरीनी आपल्याला वरती वरती काढून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला भाजून घेतलेल्या कांद्याचे आणि खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. यासोबत आपल्याला 2 मसाला वेलची आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा पण घ्यायचा आहे. नंतर हे कांदा, खोबरं आणि काही खडे मसाले आपल्याला घेऊन दगडी खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहे, कारण इथे आज लाईट गेलेली होती. आता हे दगडी खलबत्त्यामध्ये छान कुटून झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. वाटणाला पण छान मस्त असा काळा रंग आलेला आहे. आता हे वाटण आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि जे वाटणाचं पाणी असतं ते पण आपल्याला काढून घ्यायचं आहे.
नंतर आपल्याला आता खेकड्याची रस्सा भाजी करायची आहे किंवा कालवण करायचं आहे. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे आणि भाजीला लागेल तेवढं आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. तर इथे मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि सर्वात आधी त्यामध्ये टाकायचं आहे तमालपत्र आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. तर इथे मध्यम आकाराचे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. तो कांदा पण आपल्याला छान लालसर सोनेरी होऊ द्यायचा आहे. कांदा होत असतानाच आपल्याला यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचं आहे. आणि मग कांदा सोनेरी झाल्यानंतर आता यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपण जे वाटण वाटून घेतलं कांदा खोबऱ्याचं ते टाकायचं आहे, ते पण परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये 1 चमचा धनेजिरे पावडर, थोडीशी हळद आणि आपल्या आवश्यकतेनुसार साधं लाल तिखट. तर आता हे सगळे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये जे वाटून घेतलेलं वाटणाचं पाणी आहे ते थोडंसं टाकायचं आहे. आता ते आपण पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये जे आपण खेकड्यांचे तुकडे केलेले होते ते सगळे यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता हे खेकड्यांचे तुकडे टाकल्यानंतर आपल्याला परत हे मसाल्यांसोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावरती झाकण झाकून मंद गॅसवरती आपल्याला 4 ते 5 मिनिट होऊ द्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्यांमध्ये छान खेकडे होत आहे. आता आपल्याला याला रस्सा करायचा आहे. तर यामध्ये आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. मी साधारणपणे अर्धा ग्लाससारखं यामध्ये पाणी टाकलेलं आहे, कारण आम्हाला याचा रस्सा जो आहे खूप पातळ किंवा खूप घट्ट असा नको आहे. तर यामध्ये पाणी टाकल्यानंतर आता आपण मिक्स करून घेऊ आणि याच्यावरती आता झाकण झाकून आपल्याला परत 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मस्त असं खेकड्यांचं कालवण झालेलं आहे, त्याला तर्री पण आलेली आहे, रंग पण सुरेख आलेला आहे. आता यामध्ये टाकायचा आहे सावजी काळा मसाला. मी इथे अर्धा चमचा सावजी काळा मसाला टाकते आहे आणि नंतर टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण आज खेकडे कसे साफ करायचे आणि खेकड्यांचं कालवण म्हणजेच खेकड्यांची रस्सा भाजी ती पण सावजी पद्धतीने कशी करायची याची रेसिपी बघितलेली आहे. मला खात्री आहे की तुम्हाला ही सावजी पद्धतीने केलेलं खेकड्यांचं कालवण नक्कीच आवडलं असेल. आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन चमचमीत आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.